नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा फॅशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जो 2 वर्षाच्या मुलीचा frock कटिंग केलेला होता तो कसा स्टिच करायचा म्हणजेच कसा शिवायचा ते बघणार आहोत. तर मी इथे अस्तरला मेन कापड जॉईंट केलेला आहे. अस्तर उलटा आहे म्हणजे जी बाजू सरळ आहे त्याच्यावरती आपण अस्तर ठेवलेला आहे आणि मी पिना लावून घेतलेल्या आहेत, बघू शकतात. हा आहे पुढचा भाग, गळ्याला मी जॉईंट करून घेणार आहे. तसेच पाठीमागच्या भागांना सुद्धा मी जॉईंट करून घेतलेला आहे. सर्वात आधी आपण पुढचा भाग तयार करून घेऊयात. आधी तर मी गळा तयार करून घेते. अशा पद्धतीने आपण गळ्याला टीप टाकून घेतलेली आहे. एक्स्ट्राचा भाग कट करून घेऊयात. खाचे पण पाडून घेऊयात. पिना काढून घ्यायचे आहेत. कापड हलू नये जागचं म्हणून आपण पिना लावल्या. शक्यतो हे कॉटन आहे, हलत नाही, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी तर पिना लावून घेतलेल्या होत्या. खाचे पाडल्यामुळे काय होतं, गळ्याला आकार अतिशय सुंदर असा तयार होतो आणि देता येतो आपल्याला. तर आता आपण गळ्याला टीप टाकून घेऊयात. अशा प्रकारे आपण सर्व स्टिच करून घेतलेला आहे. मी छोटे छोटे टक्स घेणार आहे. टक्स घेण्याची तशी लहान मुलींना गरज येत नाही, पण मी घेणार आहे. लहान ज्या साईज आहेत त्यांच्यासाठी टक्स नाही घेतले तरीही चालतं, घेतले तरीही चालतं. मी ते टक्स कसे घ्यायचे ते दाखवते. टक्स घेतल्यामुळे फिनिशिंग अतिशय सुंदर दिसते dress ची.
दोघंही टक्स तयार झालेले आहेत. एक्स्ट्राचा कापड मी नंतर कट करून घेणार आहे. जो काट आहे तो लावून घ्यायचा आहे. हा जो भाग आहे आपला हा खाली जे फ्रिल घेणार आहोत आपण कमरेला, खालचा जो पार्ट जॉईन करणार आहोत त्यामध्ये जाणार आहे. अशा प्रकारे एक्स्ट्राचा कापड मी कट केलेला आहे. बघू शकता अतिशय सुंदर दिसत आहे. इथं आपली ही फ्रिल येईल, हा जो भाग आहे हा असा जाणार आहे आणि फिनिशिंग बघा खूप छान दिसत आहे. अशाच प्रकारे आपण पाठीमागचा भाग पण तयार करून घेऊयात. पाठीमागे मी लेस लावणार नाहीये, म्हणजे जे काट लावून घेतले ते लावणार नाहीये. हा जो गळ्याच्या साईडचा एक्स्ट्राचा भाग आहे हा कट करून घेऊयात आणि जशी आपण पुढच्या भागाला दापटीप टाकली तशी दापटीप टाकून घेऊया. पुढच्या गळ्याला मी लेस लावून घेणार आहे. लेस कशी लावायची तेही दाखवणार आहे.
मी पाठीमागे टक्स घेणार नाही, कारण जो आपण मध्ये कापड कट केलेला आहे त्यामध्ये अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन जाणार आहे, म्हणून कापड कमी पडू नये त्यासाठी मी मागचे टक्स घेणार नाही, कारण आपण एक्स्ट्राचं घेतलेलं नाही हुकलूक पट्टीसाठी. तर आता आपण हुकलूक पट्टी कशी जॉईन करायची ते बघूयात. आपली काच पट्टी झालेली आहे, आता बटन पट्टी. इथे काच बटन पट्टी तयार झालेली आहे. गळा बघू शकता, अतिशय सुंदर असा गोल तयार झालेला आहे. तर आता आपल्याला हा पार्ट जॉईन करायचा आहे. अशा प्रकारे आपले हुकलूक इथं तयार होतील. काच बटन पट्टी, ही बटन पट्टी आहे, ही काच पट्टी आहे. काच पट्टी वरच्या बाजूला आली पाहिजे. अशा पद्धतीने आपला पाठीमागचा भाग तयार झालेला आहे, पुढचा भागही तयार झालेला आहे. पुढचा जो गळा आहे त्याला मी लेस लावून घेणार आहे.
तर अशा पद्धतीने आपला इथं गळा तयार झालेला आहे. लेस लावून घेतलेली आहे. लेस लावल्यामुळे अजून छान असा लुक आलेला आहे. तुम्ही फ्रिलसुद्धा लावू शकता. तुमच्याकडे जर असे काट असतील तर त्याची फ्रिलसुद्धा इथं लावू शकतात, तीही खूप सुंदर दिसते. किंवा अशा पद्धतीने इथं फ्रिल लावली तोही खूप छान दिसतो. तर आता आपल्याला जो खालचा पार्ट आहे तो जॉईन करून घ्यायचा आहे. मी इथे अस्तरला फोल्ड करून घेतलेला आहे. फोल्ड कसं करायचं हे बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे मी. तर इथं जो मेन कापड आहे तो ठेवून घ्यायचा आहे. मेन कापड ही आपल्याला सरळ ठेवायचं आहे आणि टीप टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपण जेव्हा प्लेट्स घेऊ तेव्हा कापड आपला जागचा हलणार नाही. मेन कापडपेक्षा अस्तरचा भाग जवळजवळ 1 ते 1.5 इंच कमी आला पाहिजे. अशा पद्धतीने दोघंही पार्ट आपण जॉईन करून घेतलेले आहेत आणि मेन कापडपेक्षा अस्तर किती कमी आहे बघू शकता तुम्ही. असं कमी आलं पाहिजे. जरी तुमचे काट नसतील तरीही आपलं 1 इंच 1.5 इंच कापड कमी आला पाहिजे. तर आता आपण दोघंही बाजूला प्लेट्स घेऊन घेऊयात. आधी मी पाठीमागच्या भागाला घेते. मधोमध खाचा पाडायचा. इथं मी मधोमध खाचा पाडलाय बघा. असं कापड जॉईन करायचं आपल्याला अशा प्रकारे, जेणेकरून आपल्या ज्या प्लेट्स आहेत त्या अगदी सेम आल्या पाहिजे पुढच्या बाजूलाही पाठीमागच्या बाजूलाही. आता इथं पाठीमागे तर आपलं लक्षात येऊन जाईल की मधोमध जी बाजू आहे ती इथं टीप टाकल्यावर लक्षात येईल, तरीही मी मधोमध इथंही खाचा पाडून घेते. बघू शकता अशा पद्धतीने खाचा पाडला. पुढच्या भागालाही मी मधोमध खाचा पाडते. छोटासा कट मारायचा आहे आपल्याला, बघू शकता अशा पद्धतीने. तर आता आपण पाठीमागच्या भागाला जॉईन करून घेऊयात. हा जो खाचा पाडलेला भाग आहे हा बरोबर मधोमध आला पाहिजे प्लेट्स घेतल्यानंतर. तर आता आपण प्लेट्स घेऊन घेऊयात.
बघू शकता हा जो मधला भाग आहे बरोबर खाचा त्याच्यावरतीच आलेला आहे, म्हणजे आपल्या प्लेट्स अगदी एकसारख्या येत आहेत. कुठलाच कापड आपला शिल्लक राहिलेला नाही, बरोबर कापड आपण पूर्ण केलेला आहे. आणि बघू शकता अतिशय सुंदर अशा आपल्या प्लेट्स इथं तयार झालेल्या आहेत. एकसारख्या प्लेट्स आहेत, कुठेही कमी नाही किंवा जास्त दिसत नाही. अशाच प्रकारे आपण पुढच्या भागालाही प्लेट्स घेऊन घेऊयात. बघू शकता अतिशय सुंदर असा आपला इथं frock तयार होणार आहे. काट असल्यामुळे खूप सुंदर दिसत आहे. पुढच्या भागालाही प्लेट्स घेऊन घेऊयात. आपण पुढच्या भागालाही प्लेट्स तयार करून घेतल्या. आता बघूयात. बघा अतिशय सुंदर असा आपला हा जो बेल्ट आहे, जो मी लेस किंवा आपण जे काट होते ते वापरलेले आहेत, त्यामुळे अतिशय सुंदर असा लुक इथं आलेला आहे frock ला. तर आता आपल्याला शोल्डर जॉईन करायचे, त्याआधी मी डबल टिपा टाकून घेणार आहे. डबल टीप टाकणं गरजेचं आहे. आता शोल्डर जॉईन करून घेऊयात आपण. बेल्टही आपल्याला तयार करायचा आहे इथं बेल्ट लावण्यासाठी.
इथं आपण अशा पद्धतीने शोल्डर जॉईन केलेले आहेत आणि बघू शकता अतिशय सुंदर असे गळ्याला लुक दिसत आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही frock शिवला तर खूप कमी वेळात frock तयार होतो आणि खूप कमी कापडमध्ये तयार झालेला आहे. जवळजवळ 1.25 ते 1.5 मीटरमध्ये आपला हा कापड पासून frock तयार होतो. आणि घरात तुम्ही ओढणी जरी असेल तुमची तरी ओढणीपासून सुद्धा तयार करू शकता. त्यावरती पण मी लवकर व्हिडिओ बनवणार आहे. तर आता आपण गळ्याला फ्रिल, सॉरी मुंड्याला फ्रिल जॉईन करणार आहे. मी डबल कापड घेतलेला आहे, इथं कट करून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार उंची घेऊ शकता. जी फ्रिलची उंची आहे तुम्ही मोठीसुद्धा घेऊ शकता किंवा स्लीवलेस शिवायचं असेल तर स्लीवलेससुद्धा शिवू शकतात. पण मी इथं छोटे छोटे फ्रिल लावणार आहे. लहान मुलींना जो आपण frock शिवतो त्याची फ्रिल अतिशय सुंदर अशी दिसत असते. बघू शकता अतिशय सुंदर अशी आपली इथं फ्रिल तयार झालेली आहे आणि खूप छान दिसत आहे. तर मी वरून दाबटीप टाकून घेणार आहे, जेणेकरून आपले जे काट आहेत किंवा जी शिलाई आहे ती दिसणार नाही.
टीप टाकून घेतल्यामुळे बघा आपली जी फ्रील आहे ती खूप सुंदर उभी राहत आहे, जेणेकरून हा जो कापड असतो हा दिसणार नाही. दाब टीप टाकल्यामुळे अगदी सुंदर दिसत आहे. अशाच प्रकारे दुसऱ्या भागालाही मी फ्रील तयार करून घेणार आहे आणि बेल्टसुद्धा आपले जे लावायचे बेल्ट आहेत कमरेचे ते पण तयार करून घेणार आहे. मी इथं तयार करून घेतलेत आणि बरेचसे आपले frock चे व्हिडिओ आहेत त्यामध्ये बेल्ट कसा तयार करायचा मी ते दाखवलेला आहे आणि बेल्टची उंची तुमच्या हिशोबाने, रुंदी तुमच्या हिशोबाने घ्यायची आहे. तर इथं मी सिंगल टिपा टाकून घेतलेल्या आहेत. आता आपण हे बेल्ट असे मध्ये ठेवायचे आहेत. इथे मी बेल्टमध्ये टाकलेले आहेत. आता आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. इथं आपण सिंगल टिपा टाकून घेतलेले आहेत. आता मी डबल टिपा टाकून घेणार आहे. बेल्ट आपला बरोबर आहे का आधी चेक करायचा आहे. दोघंही बेल्ट अगदी बरोबर आलेले आहेत. आता आपण डबल स्टिच करून घेऊयात. इथं आपले डबल टिपा टाकून तयार झालेले आहेत. frock ला आता सरळ करून घेऊयात. बघू शकता अतिशय सुंदर असा आपला इथं frock तयार झालेला आहे. वाटत नाही की आपण तो घरी शिवलेला आहे. लुक बघू शकता तुम्ही त्याचा. गळ्याची डिझाईन, आपण जी गोल गळा घेतलेला आहे तोही खूप सुंदर दिसत आहे. अजून तुम्ही डिझाईनचा गळा घेतला तर खूप सुंदर दिसेल, पण शक्यतो लहान मुलींना गोल गळे छान दिसतात म्हणून मी गोलच घेतलेला आहे.
तर इथं आपला हा गळा, ही छोटी छोटी फ्रिल घेतली आपण मुंड्याला, म्हणजेच बाही न लावता किंवा स्लीव्ज न लावता आपण इथं फ्रिल घेतली. लहान मुलींना फ्रिल खूप सुंदर दिसते. तुमच्याकडे जर एक्स्ट्राचा काठ शिल्लक राहत असेल तर तुम्ही काठसुद्धा लावू शकता. पण काय होतं, बऱ्याचदा जे काठचे धागे आहेत ते कडक असतात, थोडे ते टोचतात मुलांना, तर कपडे घालत नाही. म्हणून मी मऊच असा कापड इथं लावलेला आहे, जो मेन कॉटनचा होता तो. आणि फ्रिल पण बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असे काठ दिसत आहे. खूप छान लुक आलेला आहे frock चा. पाठीमागूनही मी दाखवते, पाठीमागूनही खूप सुंदर दिसत आहे. हे बेल्ट आहेत आपल्याला. लहान मुलींचे dress कसे थोडे लूजच शिवायचे असतात. बेल्ट आपण बंद जे असतात ते केलेले बांधून तो टाईट करता येतो, पण टाईट कपडे मुलांना सहन होत नाही, जे लहान मुली आहेत त्यांना सहन होत नाही. अशा प्रकारे आज आपण हा साडीपासून किंवा जो शिल्लक राहिलेला 1.5 ते 2 मीटर कापड आहे त्यापासून हा frock शिवलेला आहे आणि अतिशय सुंदर दिसत आहे. तुम्हाला जर अशाच प्रकारे frock चे सुद्धा paper pattern हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर manjusha shivan class या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.